I news.
Baglan तालुक्यातील केळझर, हरणबारी धरणांसह satana शहराला पाणी पुरवठा करणारे पुनद धरण कोरडेठाक असल्याने शेतकरी वर्गासह सर्वसामान्य नागरिक चिंतेत असून पावसाळा अर्धा संपत आला तरी तालुक्यासह धरण क्षेत्रात वरुण राजाची कृपा न झाल्याने अनेकांनी पाऊस बरसावा यासाठी देव पाण्यात ठेवले आहेत, तर बळीराजावर चिंतेचे ढग दाटून आल्याने त्याच्या नजरा आकाशाकडे लागल्या आहेत. पावसाळ्यातील जून व जुलै महिन्यात केळझर, हरणबारी धरण क्षेत्रात चांगला पाऊस पडतो. धरणे भरतात. आरम, मोसम, गिरणा, करंजाडी खोऱ्यातील तलाव खळखळून वाहतात. शेतकरी पेरणी करून समाधानी असतो. मात्र यावर्षी वरुण राजा रुसल्याने मुख्य धरणांसह तलाव कोरडेठाक पडले आहेत, तर अल्पशः पावसाने पेरणी केलेल्या पिकांनी माना टाकल्याने बळीराजाचे डोळे पाणावले आहेत. शहराला 3 दिवसाआड होत असलेल्या पाणी पुरवठ्यामुळे महिला भगिनी पाण्यासाठी काटकसर करीत आहेत. गेल्या वर्षी दुष्काळजन्य परिस्थिती असतानाही धरण क्षेत्रात चांगला पाऊस पडल्याने जीवनदान मिळाले होते. मोसम खोऱ्याला वरदान ठरलेल्या हरणबारी धरणात 105 दशलक्ष घनफूट इतका अल्प जलसाठा सद्यस्थितीत आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत 535 दशलक्ष घनफूट जलसाठा होता. केळझर धरणात आज केवळ 11 दशलक्ष घनफूट पाणी आहे. गेल्या वर्षी आजच्या दिवसापर्यंत 112 दशलक्ष घनफूट इतके पाणी होते. satana शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी पुनद प्रकल्पातून पाईपलाईन करण्यात आलेली आहे. या पुनद धरणात आज 180 दशलक्ष घनफूट सध्याचा पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी तो 601 दशलक्ष घनफूट इतका होता. तर उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे असलेले गिरणा धरणात केवळ 10% पाणी आहे. सध्या धरणात 2173 दशलक्ष घनफूट जलसाठा आहे. गेल्या वर्षी आजच्या दिवसापर्यंत 3567 एवढा पाणीसाठा होता. गेल्या वर्षी पुरेसा पाऊस झाला नसला तरी धरण क्षेत्रात मात्र जून जुलैमध्ये दमदार पाऊस झाला होता. हरणबारी, केळझर, चणकापूर, पुनद या धरणांमध्ये मोठ्या प्रमाणावर जलसाठा झाल्यानंतर पाण्याचा विसर्ग सुरू झाला होता. पावसाने दांडी मारल्यामुळे baglan तालुक्यातील महत्त्वाची धरणे, तलाव, नद्या कोरडेठाक पडले आहेत. शेतकऱ्यांची सर्व गणिते चुकू लागल्याने त्यांच्यात नैराश्य दिसू लागले आहे. पावसाच्या भरवशावर शेतकऱ्यांनी कांदा, मक्का, सोयाबीन, बाजरी, मूग, भुईमूग आदी पिकांची बियाणे खरेदी करून शेतात पेरणी केली. मात्र पावसाच्या लहरीपणामुळे पिकांना पुरेसे पाणी मिळत नसल्याने पिके कोमेजू लागले आहेत. यामुळे शेतकरी पुन्हा निसर्गापुढे हारला आहे.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.